नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कुठले तुम्ही?
अक्कलकोट.
हा?
अक्कलकोट.
अक्कलकोट. बाबा, एवढ्या कसं काय एकटे झाले का तुम्ही अक्कलकोट वरून? मुलं वगैरे आहेत का घरी?
आहे आहे.
मग त्यांना माहिती का तुम्ही इथं आहात म्हणून? कुठे आहेत मुलं तुमची?
गावाकडे.
मग अक्कलकोटला जायचं का तुम्हाला?
हा हा, जायचे.
काही मदत हवी का तुम्हाला आमची?
नाही नाही.
हा, तुम्हाला सोडू का अक्कलकोटला?
हो हो.
सोडायचं? मंडळी, आता एका महिलेला तिच्या घरी नातेवाईकांपर्यंत पोहोचवून आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम कामशेतला निघाली होती आणि आम्हाला हे बाबा रस्त्यावरती दिसलेले आहेत. हा सोमाटणे फाटा आहे आणि आपण बघताय मंडळी किती जवळ हा मुंबई पुणे हायवे आहे जुना. मंडळी, या बाबांची तुम्ही अवस्था बघू शकता. त्यांचे पाय बघा कसे झालेले आहेत आणि अक्षरशः कपडे इतके खराब झाले आहेत बाबांचे.
हा.
बाबा काय हे अगदी रंग बदललाय हो कपड्यांचा. आणि हे बाबा अक्कलकोटचे आहेत असं ते म्हणतात. बाबा, तुम्हाला घरी जायचं का मग?
हा.
अक्कलकोटला जायचंय? तुम्हाला मदत हवी का आमच्याकडून काही?
हा हा.
जायचं ना घरी? बरं बरं. तुमच्याकडे काही फोन नंबर आहे का मुलांचा?
फोन नंबर नाही.
नाहीये. बाबा कसे हो आलात तुम्ही? चालता येतं का तुम्हाला? चालता येतं? एवढ्या लांब आता मी उभी आहे ना तरी सुद्धा बाबांच्या कपड्यांना इतकी दुर्गंधी येते मंडळी. आता आपण या बाबांना आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊयात आणि अक्कलकोटला त्यांच्या मुलांशी संपर्क साधून त्यांच्या हवाली करण्याचा प्रयत्न करू. बाबा, तुमची मुलं सांभाळतात ना तुम्हाला?
हा.
सांभाळतात ना? मग तुम्ही कधीपासून घराच्या बाहेर निघालात?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले. बाबा, फक्त 8 दिवसाचे कपडे एवढे नाही म्हणत, तुमचे तर जवळजवळ वर्ष 1.5 वर्ष तुम्ही बाहेर आहात असं वाटतं.
हा.
कधीपासून बाहेर आहात तुम्ही घराच्या?
हा, 8 दिवस झाले.
बरं, तुमच्या सोबत कोणी आलंय का इकडे?
नाही.
तुम्ही कसे आलात इकडे? का आलात?
एकटे झालं, रेल्वेने आलो.
रेल्वेने आलात. आणि कशासाठी आलात?
कामासाठी.
कामासाठी. आता बाबा तुमचं वय तरी आहे का काम करण्यासारखं हो?
हा.
का तुमचं घर आहे ना तिकडे अक्कलकोटला?
घर आहे, घर आहे.
स्वतःच घर आहे ना बाबा?
हा.
बरं ठीक आहे, तुम्हाला आम्ही घेऊन जातो हा बाबा.
आता आपण या बाबांना इथे तळेगावच्या पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ आणि त्यांची मेडिकल करू पहिल्यांदा, कारण बाबा बऱ्याच दिवसांपासून बाहेर दिसतात आणि मग आपण त्यांना आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊयात. आणि बाबा अतिशय गरजू आहेत आणि खरंच बरं झालं आज आपण आपल्याला हे जाताना दिसले. बाबा, तुम्ही जेवलात का रात्री काही?
नाही.
नाही जेवलात? कधीपासून इथे आहात तुम्ही ह्या रोडवर?
कालच्यापासून.
कालपासून आहात? बापरे. तुमच्याकडे काय आधार कार्ड वगैरे आहे का?
हा, नाही आहे मॅडम.
काही नाहीये?
नाही आहे.
ठीक आहे, चला तर मग ह्यांना घेऊन जाऊयात आपण. बाबा, कपडे बदलायचे का? कपडे बदलायचे? आता आपण या बाबांचे कपडे बदलूयात, कारण अतिशय खराब कपडे झालेले आहेत त्यांचे आणि गाडीमध्ये आपल्या नेहमी कपडे असतातच. तर बाबा, आता कपडे बदलून घेऊयात तुमचे. हा, मग आम्ही तुम्हाला घेऊन जातो. हा, आहे ना तुमची तयारी आमच्या बरोबर यायची वृद्धाश्रमात? तुमची मुलं सापडेपर्यंत आमच्याकडे राहा बरं का. बऱ्याच वेळेस असं होत असतं की घरामध्ये किरकोळ वाद असतात किंवा छोट्या छोट्या गोष्टींमुळे हे वयोवृद्ध आजी आजोबा घराबाहेर पडतात आणि नंतर त्यांना त्यांचं घर म्हणजे त्यांना वाटून सुद्धा त्यांच्या घरी जाता येत नाही. तर या बाबांकडे सुद्धा तशीच परिस्थिती असावी. त्यांचा वाद झालाय का नाही माहिती नाही, पण ते बाबा त्यांच्याकडे काही पैसे नाही आहेत अक्कलकोटला जायला, तर आपण त्यांची तिकडे घरी पोहोचवण्याची व्यवस्था करूयात त्यांना आणि त्यांच्या मुलांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. पाहूयात तर खरं त्या बाबांचे नातेवाईक, त्यांची मुलं आपल्याला सापडतायत का ते, आणि बाबा त्यांच्या घरी आपण पोहोचवू शकतो का ते. आता आपण बाबांचे पहिल्यांदा कपडे बदलून घेऊयात. आपण पाहू शकताय बाबांचे किती खराब कपडे आहेत. आता आपण त्यांचे कपडे बदललेत आणि आता बाबांना आपण पोलीस स्टेशनला घेऊन जाऊयात. बाबा, येताय ना तुम्ही आमच्या बरोबर वृद्धाश्रमात? जायचंय ना तुम्हाला घरी? मग घरचे काळजी करत असतील की नाही बाबा?
हा मॅडम.
मग आणि बायको वगैरे आहे का घरी?
हाय बायको.
बघाव बाबा, फोन नंबर ठेवायचा ना अशा वेळेस जवळ.
फोन नंबर नाही आहे, काय सांगायचं.
मग आता घरच्यांना कसं कळणार तुम्ही एवढ्या लांब आलात म्हणून?
त्यांना माहिती आहे मी आलो, चालत चाललो गावाला म्हणून.
एवढंच माहिती होतं का?
हा हा.
गावाला चाललात म्हणून माहिती होतं का त्यांना?
हा हा हा.
पण मग बाबा त्यांना काय माहिती तुम्ही उपाशी तपाशी रस्त्यावरती आहात.
हा, त्यांना माहिती आहे ना सगळं.
मग पण बाबा त्यांना कामाला गेला तेवढंच माहितीये ना.
हा.
मग कशाला हो काळजी लावता? का बरं असं? हे जवळजवळ तिसरे चौथे आजोबा आहेत आता ह्या महिन्यामध्ये सापडलेले, जे असं काम शोधायला बाहेर पडलेत. हं? अहो घरीच राहायचं ना बायका पोरांमध्ये बाबा, या वयात काय काम करायचं आता? हा.
लागल तिथे जायचं म्हणून आलो होतो.
हा.
लागल तिथे जायचं म्हणून आलो होतो.
लागल काम लागेल तिथे जायचं म्हणून आलात का?
हा हा हो.
पण कशाला काम शोधताय?
हा.
हा, का बरं काम शोधताय बाबा?
काम सोडायची, काम सोडल्याशिवाय काय मिळणार आहे का?
का बरं घरी शेती वगैरे नाही?
नाही आहे शेती, शेती नाही आहे.
बाबा हे बघा, हे बघा यांची नख, बापरे, अहो, अक्षरशः काळी काळी नख झाली आहे तो.
<laughs>
बाबा तुम्ही जवळजवळ एक वर्षांपासून बाहेर असणार बघा.
नाही मॅडम.
नाही बाबा, जवळ कमीत कमी 6 महिने तर नक्कीच आहे. बघा ते कपडे आणि पाय तर बघा, हे बघा पाय यांचे. बाबा खरे सांगा, तुम्ही किती दिवसांपासून बाहेर आहात हो?
हा मॅडम.
किती दिवस झाले?
महिना महिना झाला, महिना.
एक महिना झाला.
हा.
एक महिन्यामध्ये एवढं नाही काळं होत बाबा.
हो, होतो मॅडम.
एवढी लांब लांब नख होतात का एक महिन्यात?
हा, मग नक्क नाही, नक्क नाही वाढ.
जवळजवळ 2-3 महिने, 3-4 महिने तर नक्कीच झालेत बाबा. बरं जाऊ द्या, चल आता.
मग.
बसा इथे खुर्चीवर या.